नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Nirogi Ayush या आपल्या आरोग्यविषयक खास चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी पाणी पिण्याची खरी सत्यता. काही लोक म्हणतात की हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, तर काही लोक म्हणतात की हा फक्त एक भ्रम आहे. पण खरी गोष्ट काय आहे? आज आपण हे विज्ञान, आयुर्वेद आणि अनुभव यांच्या आधारे समजून घेऊया. जुना भारतीय परंपरा विरुद्ध आधुनिक विज्ञान. भारतात पूर्वीपासून उठल्याबरोबर तांब्यातील पाणी प्या अशी परंपरा होती. जपानमध्ये मॉर्निंग वॉटर थेरपी खूप लोकप्रिय आहे. पाश्चात्य देशात याला डिटॉक्स वॉटर असंही नाव दिलं गेलं आहे. पण खरंच शरीराला काय बदल होतो? शरीरातील नैसर्गिक प्रक्रिया. रात्री झोपेत आपले शरीर दुरुस्तीचं काम करतं. सकाळी उठल्यावर तोंडात बॅक्टेरिया, आम्ल तयार होतात. लघवीद्वारे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात, पण रक्त थोडं घट्ट, विस्कस होतं. त्यामुळे सकाळी उठल्याबरोबर पाणी पिणं म्हणजे शरीराला नवीन ऊर्जा देणं. फायदे, वैज्ञानिक अधिक आयुर्वेदिक. पचनक्रिया सुधारते, पोटातील आम्ल कमी होऊन भूक लागते. डिटॉक्सिफिकेशन, लघवी व शौच व्यवस्थित होतं. कब्ज दूर होते, आतड्यांची हालचाल चांगली होते. मेटाबॉलिझम वेगवान होतो, वजन कमी करण्यास मदत. त्वचा चमकदार होते, रक्तातील टॉक्सिन्स बाहेर गेल्याने. किडनी आणि लिव्हरची कार्यक्षमता वाढते. मेंदू ताजातवाना होतो, कारण शरीरातील पाण्याचा स्तर वाढतो. किती पाणी प्यावं? आयुर्वेद सांगतो, 3 ते 4 ग्लास कोमट पाणी प्यावं. आधुनिक शास्त्र सांगतं, आपल्या शरीराच्या क्षमतेनुसार साधारण 500 ते 600 मिलीलिटर पुरेसं आहे. तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यालं तर त्याचे सूक्ष्म गुणधर्म मिळतात. पाण्याचा प्रकार कोणता? कोमट पाणी चरबी कमी करण्यास, पचन सुधारण्यास मदत. गाळलेलं पाणी शरीराला हायड्रेशनसाठी. तांब्याचं पाणी बॅक्टेरिया मारक गुणधर्म. लिंबू, मध टाकून अतिरिक्त डिटॉक्स आणि वजन कमी करण्यासाठी. चुकीच्या पद्धतीने पाणी पिण्याचे तोटे. अति पाणी प्यायल्याने पोट फुगणे, उलट्या होणे, सोडियम कमी होणे. खूप थंड पाणी प्यायल्याने पचनशक्ती मंदावते. झोपेतून उठल्याबरोबर धावत धावत पाणी पिणं अन्ननलिकेवर ताण येतो.
योग्य पद्धत. उठल्यावर पहिले तोंड धुवा. शांत बसून हळूहळू पाणी प्या. एकदम गटागट न पिऊन घोट घोट करून प्या. पाणी पिल्यानंतर 30 मिनिटं काहीही खाऊ नका. तर मित्रांनो, सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी पाणी पिणं ही फक्त एक परंपरा नाही, तर शास्त्रीयदृष्ट्याही फायदेशीर सवय आहे. पण तेवढंच महत्त्वाचं म्हणजे ते योग्य प्रमाणात आणि योग्य प्रकारे पिणं. दररोज ही सवय लावा आणि पहा कसा तुमच्या आरोग्यात फरक पडतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर Nirogi Ayush चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवाराला जरूर शेअर करा. चला भेटूया पुढच्या भागात एका नवीन आरोग्य रहस्याबरोबर. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद. सूचना: या व्हिडिओतील माहिती ही फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. ही वैद्यकीय सल्ला नाही. आरोग्यविषयक समस्यांसाठी नेहमी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपल्या आरोग्यासंबंधी घेतलेले सर्व निर्णय व त्याचे परिणाम याची जबाबदारी आपली स्वतःची असेल.